नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree swami samarth. मोठा गुरुवारचा दिवस. मित्रांनो, गुरुवारचा दिवस हा गुरुचा दिवस, आपल्या स्वामींचा दिवस मानला जातो. स्वामींचा सगळ्यात आवडता दिवस हा गुरुवारचा दिवस असतो. गुरुवारच्या दिवशी स्वामींची विशेष सेवा केली जाते. स्वामींना विशेष नैवेद्य दाखवला जातो आणि विशेष आरती सुद्धा केली जाते. मित्रांनो, आपण रोज स्वामी महाराजांची विशेष सेवा करतोय. या विशेष सेवेत आपण एका विशेष मंत्राचा जप करतो. सणवाराचे दिवस आहे म्हणून आपण ही सेवा संपूर्ण सणवारांच्या दिवसामध्ये करणार आहोत. म्हणून आज सुद्धा आपल्याला ही विशेष सेवा करायची आहे. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही या सेवेत सहभागी होऊन ही सेवा करू शकतात आणि हा मंत्र जप करू शकतात. तुम्हाला फक्त आजच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही एका वेळेस आपले हात पाय तोंड स्वच्छ धुवून देवघरासमोर बसायचे आहे, म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांसमोर बसायचे आहे. त्यानंतर अगरबत्ती दिवा लावायचा. त्यानंतर आपले दोन्ही हात जोडून स्वामी महाराजांना सुख समृद्धीसाठी, बरकतीसाठी, शांततेसाठी, आरोग्यासाठी, दुःख दरिद्री गरिबी संकट समस्या दूर करण्यासाठी मनोभावाने विश्वासाने प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडूनच तुम्हाला हा मंत्र बोलायचा आहे. हा मंत्र काही असा आहे, ओम ओंकार वासिने नमः, ओम ओंकार वासिने नमः. मित्रांनो, हा मंत्र जप तुम्हाला फक्त एकवीस वेळेस करायचा आहे. एकवीस पेक्षा कमी नाही, एकवीस पेक्षा जास्त नाही. आणि मंत्र जप अगदी मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने तुम्हाला करायचा आहे. मंत्र जप करताना कोणतीही घाई करू नका. मंत्र जप अगदी हळुवार सावकाशपणे याचा जप करा. तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. सर्व संकट, सर्व दुःख, सर्व दरिद्री गरिबी तुमची दूर करतील. तर मित्रांनो, ही सेवा करायला अजिबात तुम्ही विसरू नका. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.